नमस्कार. इयत्ता पहिलीची कविता चांदोबाचे घर चालीवर म्हणण्याचा प्रयत्न. सर्वांनी लक्ष देऊन ऐका.
रात्री स्वप्नात आली एक परी, म्हणे चल जाऊ चांदोबाच्या घरी. रात्री स्वप्नात आली एक परी, म्हणे चल जाऊ चांदोबाच्या घरी. चांदोबा नगर ढगात बांधल, चांदणी तोरण दारात टांगल. चांदोबा नगर ढगात बांधल, चांदणी तोरण दारात टांगल. चांदोबाचा रथ आकाशात पळतो, पांढरा शोभा ढगात धावतो. चांदोबाचा रथ आकाशात पळतो, पांढरा शोभा ढगात धावतो. चांदोबाच्या दारी चांदण्याची बाग, मुलं आणि फुल दिसती जागोजाग. चांदोबाच्या दारी चांदण्याची बाग, मुलं आणि फुल दिसती जागोजाग. रात्री स्वप्नात आली एक परी, म्हणे चल जाऊ चांदोबाच्या घरी, म्हणे चल जाऊ चांदोबाच्या घरी.
धन्यवाद.